मी वैद्य विराज उत्पात, दिव्यस्पर्श आयुर्वेद रुग्णालयातर्फे. रोज अँटासिड घेताय, रात्री झोपताना गार दूध हा तुमचा सगळ्यात मोठा मित्र आहे. सकाळी उठलं की जळजळ, छातीत मळमळ असं सारखं होतं, मग तुम्हाला नक्की मदतीची गरज आहे. अगदी साधी सोपी गोष्ट. सध्या काय होतंय, लोकांना होतं आम्लपित्त, आंबट पित्त. आता खरं तर पित्ताचं काम आहे अन्न पचवणं, पण ते खाली जायच्याऐवजी वर येतंय. असं का होतं? सगळ्यात महत्त्वाचं कारण, तुम्ही नवीन फोन घेतला तर कंपनी सांगते पाण्यात वापरू नका, असा जास्ती चार्ज करू नका. म्हणजे कुठल्याही मशीनला S O P, standard operating procedures असतात. तसं आपण माणूस नावाचं जे मशीन आहे त्याला भारत नावाच्या देशात एस ओ पी आहे. खूप सोपी आहे, जी आपल्या सगळ्यांना पाठ आहे. लवकर निजे लवकर उठे, म्हणजे रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. पण आजकाल काय, सगळी कामं उशिरा, सगळ्या पार्ट्या उशिरा, सगळं बिंज वॉचिंग रात्री उशिरा, त्यात नेटचा स्पीड रात्री बरा म्हणून कामं पण रात्री उशिरा. म्हणजे वागायचं निशाचर प्राण्यासारखं आणि सकाळी उठून आरडाओरडा करायचा, ऍसिडिटी झाली, ऍसिडिटी झाली, ऍसिडिटी झाली. म्हणजे तुम्हाला ऍसिडिटी होऊ नये असं वाटत असेल तर दोन साधे सोपे नियम. पहिला नियम, रात्री जागरण करू नका आणि दुसरा नियम, दिवसा झोपू नका. आता दिवस आपल्याकडे सुरू होतो सकाळी सहा वाजता, तुम्ही उठता दहा वाजता. तुम्ही म्हणाल मी दिवसा झोपत नाही, पण सकाळी सहा ते दहा म्हणजे तुम्ही दिवसा झोपलात. आणि ऍडिशनल गोष्ट काय, फोनवर लॅपटॉपवर काम कधी करतात? बॅटरी फुल असताना का डेड होत आल्यावर? हे बिचारा फोन ओरडतोय टेन पर्सेंट फाईव्ह पर्सेंट, नाही होत काम, फंक्शन्स बंद पडतात. तसं आपली बॅटरी फक्त आणि फक्त सूर्य चार्ज करतो. त्यामुळे जड काम सूर्य असताना करा. आणि सगळ्यात जड काम काय आहे? अन्न पचवणे. म्हणजे दिवसा झोपू नका, रात्री जागरण करू नका आणि सूर्य असताना जेवण करा. एवढ्याच गोष्टी केल्या तर नक्की ऍसिडिटी होणार नाही. एक छोटासा उपाय, बडीशेप, जिरे, थोडासा ओवा प्रत्येक वेळेस अन्न खाल्ल्यावर चावून चावून खा. ह्या उपर काही माहिती हवी असेल तर जवळच्या वैद्यांना विचारा. धन्यवाद.